हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. छान अशी आपली सकाळची सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशी पूजा झाली, रोजची आपली कामं, स्वयंपाक वगैरे. मी आज काय स्वयंपाकाचा इथे व्हिडिओ घेतलेला नाही, रोजचा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झाली. तर आता वेळ झाली होती ती म्हणजे दुपारची. तर म्हटलं चला आता आठवड्याभराची मी कशी तयारी करते, काय काय आवरून ठेवते, म्हणजे आपली घाई होत नाही. तर बघा मी आता जवसाची चटणी करायचं आज ठरवलं होतं. तर स्वच्छ असं छान जवस निवडून घेतलं, मोहरी निवडून घेतली आणि असं पाकडून स्वच्छ केलं आणि मग पाटावर एका असं मी जवस निवडत आहे. तर इतके खडे काढायला सोपं जातं असं अशा पद्धतीनं आपण जवस निवडलं तर, कारण छोटे छोटे खडे असतात मातीचे वगैरे. हे आमचं घरचंच जवस आहे शेतातलं, त्यामुळे असे खडे वगैरे असतात जवसामध्ये. घरची खडे म्हणले की थोडंसं येतंच घाण वगैरे असं काही. तर बाहेरचे असले की दुकानातलं आपलं स्वच्छ असतं एकदम. तर आपलं घरचं आहे तर निवडणं तर आहेच. मग आता या पाटावरती मी असं घेतलेलं आहे आणि अशी मी जवस निवडत आहे. तुम्ही पाहू शकता छोटे मोठे खडे सर्व काढून घेतले, मोहरी स्वच्छ केली, जवसही स्वच्छ केलं. आठवडाभराची अशी तयारी मी करून ठेवते, सगळं निवडून असं डब्यामध्ये भरून करून ठेवायचं. मग जवस निवडल्यानंतर म्हटलं चला शेंगदाणेही निवडून घेतले आणि स्वच्छ शेंगदाण्यामध्ये पण खडे असतात ते काढून घेतले. स्वच्छ असे छान असे शेंगदाणे खरपूस मंद गॅसवरती शेंगदाणे पण भाजून घेतले मी. आणि मग जवस भाजत होते मी. आता तुम्ही पाहू शकता असं असं मंद गॅसवरती आपण जवसही भाजणार आहोत. छान छान मंद गॅसवर जवस भाजायचं पोट फुटेपर्यंत, म्हणजे ते तडतड तड असा आवाज येतो जवसाचा आपण भाजताना आणि जवस असं तडतड उडलं जातं आणि त्याचे पोट फुटले जातात. तेव्हा छान अशी खमंग आपली जवसाची चटणी लागते आपल्याला छान. हे बघा तुम्ही पाहू शकता कसं जवस आपलं उडत आहे, तडतड असं करत आहे. तर असं मी जवस मंद गॅसवरती जवस भाजून घेत आहे आणि आपलं जवस आपलं भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं तडतड उडतं आणि मध्ये असे पोट त्याचे फुटले जातात, असं बाहेर पांढरं पांढरं दिसायला लागतं त्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं जवस भाजून घेतलं तर आपली चटणी इतकी चविष्ट लागते की काही सांगू नका. वेळ लागतो भाजायला, पण आपल्याला तर कुठली गोष्ट चांगली आणि असं टेस्टी काही बनवायचं असेल तर थोडं वेळ काढावाही लागतो. तर अशा पद्धतीने जवस भाजून मी साईडला ठेवलं थंड होण्यासाठी. मग मी रवा भाजायचा असं र आठवड्याचं मी सगळं करून ठेवत असते. तर आता रवा भाजायचा चाळून घेतला रवा स्वच्छ असा आणि रवा भाजण्यासाठी मी कढईत अगोदर एक चमचा तूप टाकलं आणि रवा टाकला. छान असं रवा भाजून घेतले. वरतूनही परत मी दोन तीन चमचे असं तूप टाकलं. छान असं तूप किंवा तेल टाकून रवा भाजून ठेवायचा. आपल्याला जे गोष्टीसाठी पाहिजे असतो त्या पटकन आपल्या होतात. मग उपमा बनवायचा असेल, शिरा बनवायचा असेल तर असं मंद गॅसवरती रवाही छान आपण भाजून घ्यायचा, म्हणजे आपली घाई होत नाही आठवड्याभराची अशी कामाची. सकाळी सकाळी कधी आपल्याला नाश्त्यासाठी उपमासाठी रवा लागतो, कधी पोहे आपण काही करतो नाश्त्यासाठी, तर असं आपल्या तयारी सगळ्या गोष्टींची करून ठेवली ना तर आपली बिलकुल घाई होत नाही. तर असं छान असं रवाही छान भाजला जातो. तेल किंवा तूप टाकलं असं भाजून घ्यायचं, छान असं रवा भाजला. लसूणही मी इथे सोलून ठेवला होता आणि कुटाचे डबे वगैरे असे रिकामे झालेले ते स्वच्छ घासून घेतले. थ आपले शेंगदाणे इथे थंड होत होते. सर्वच असं आपलं चालू होतं. अशा पद्धतीनं मी जवसाची चटणी, शेंगदाण्याचं कूट असं सर्वच असं करून घेणार होते. पहिले तर मी शेंगदाण्याचं असं जाडसर असं भरड करून ठेवलं, जे सुक्या भाजीसाठी लागतं ते मी असं जाडसर कूट वापरते. आणि परत आपल्या पातळ भाजीसाठी लिक्विडची भाजी आपण करतो त्याच्यासाठी असं चिकट कूट मी वाटते ते का करून ठेवलं. थोडा वेळासाठी मध्ये थोडासा ब्रेक घेतला होता, थोडंसं बाहेर जायचं होतं आणि मग म्हटलं आल्यानंतर मग जवस थंड झालं. जवसा चटणी अशा पद्धतीने मी बनवते. जवस घेतलं, लसूण टाकला, जिरे टाकले आणि तिखट टाकलं, मीठ टाकलं. अशा पद्धतीने आपली जवसाची चटणी तयार होत होती. अशा पद्धतीची मी जवसाची चटणी बनवते. तुम्ही अशीच बनवता का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कोणाकोणाला माहिती आहे हे जवस, जवसाची चटणी कोणाला आवडते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्या अगोदर मी दुपारीच हे लसूण आणि कोथिंबीर मीठ घेऊन असं कोथिंबीरीचं मीठ बनवून ठेवत असते, तेही मी दुपारी बनवलं होतं. थोडं इकडे तिकडे क्लिप झाले आहेत, तर ठीक आहे. असं मी बनवून घेतलं. कोथिंबीरीचं मीठ माझं नेहमी असतं. अशा पद्धतीने मी कोथिंबीरीचं आलं असलं तर मी आलंही टाकते, आज माझ्याकडे आलं नव्हतं. अशा पद्धतीनं आपल्या सर्व आठवडाभराची तयारी करून झाली. त्याच्यानंतर चटण्या वगैरे झाल्या, रवा भाजून झाला, सर्व अशी मी तयारी आठवडाभराची करते, म्हणजे घाई होत नाही आपली. असं झाल्यानंतर मग आहोंच्या कामामध्ये थोडीशी मदत करायची होती, तर तर मी त्यांच्या कामामध्ये अशी मदत करत होते. असे रायटिंग पॅड बनवायचे होते, असे सात सात पेज घ्यायचे होते आणि त्याचं एक रायटिंग पॅड असं बनवायचं होतं. असं फोल्ड करून मग साईडला ठेवून द्यायचं होतं. असे पन्नासचे गट्टे करायचे होते. पन्नास बनले, सात पेजचं एक बनवून फोल्ड झालं की ते एक रायटिंग पॅड झालं असं असतं ते. आणि नंतर ते पन्नासचे असे गट्टे करायचे होते. मग ते पन्नासचे असं मी एकत्र गट्टा करून त्याला रबर लावून असं साईडला ठेवून नंतर मी परत तेच करत होते. त्याच्यानंतर याच्या आपल्याला ह्याच्यानंतर पण वरतून एक कव्हर टाकायचं आहे आणि नंतर त्याला स्टेपल स्टेपलर मारायचा आहे. तर मग तेव्हा तयार होतं ते पूर्ण. पण ते आता कव्हर आलेले नव्हते, त्यामुळं मग मी हे असे बनवून त्याला रबर लावून ठेवत होते, पन्नासचा असे गट्टा बनवून. तर अशा पद्धतीने आपलं आपले ही कामं करायचे आणि अहोंचंही काम करायचं, थोडीशी मदत त्यांनाही, अशा पद्धतीने आपले कामं चालू होते. तर एवढे मी रायटिंग पॅड इथे बनवले होते. खूप सारे रायटिंग पॅड बनवायचे होते. तुम्ही पाहू शकता एवढे बनवून तयार होते. रोज थोडे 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 बनवत होते, जेव्हा आपल्याला आपल्या कामातून वेळ मिळेल घरकामातून. तर अशा पद्धतीने एवढे बनवून झाले होते, अजून भरपूर होते. तर मग पाडवा तर माहितीच आहे तुम्हाला, पाडवा झाला आत्ताच नुकताच. तर गावाकडून सासूबाई आल्या होत्या, तर येताना त्यांनी हे गुढीपाडव्यासाठी हार आणले होते. तुम्हाला माहिती आहे का हा खोबऱ्याचा हार आणि हा साखरेचा हार? पहिले साखरेचे हार थोडे वेगळे होते, आत्ताचे ह्या पद्धतीचे आहेत. तर अशा हार पोरींसाठी ते घेऊन आलेल्या होत्या. तर म्हटलं आता हे हार तर पोरी दोन दिवस वाट पाहिली तर खाल्ल्या नाही पोरींनी, तर म्हटलं ह्याचं काहीतरी आपण बनवावं. तर अशा पद्धतीने मी त्याच कापडी पिशवी होती त्याच्यावरतीच असं खा खारका अशा फोडून घेतल्या, बिया काढून घेतल्या, असे छोटे छोटे त्याचे तुकडे काढले आणि मग अशा एकामागून एक मी सर्वच खारका अशा फोडून घेतल्या. म्हटलं चला या खारका आणि खोबरं वापरून ड्रायफ्रूट्स थोडेसे टाकून आपण ह्याचा सुंठवडा बनवावा, म्हणजे पोरी ते तरी खातील. अशा पद्धतीने पोरी क खारका खायला नकोच म्हणतात, खातच नाहीत. तर खातच नव्हत्या, म्हणून म्हटलं कशाही पद्धतीने त्यांच्या पोटामध्ये गेलं पाहिजे. आजीने आणले तर ठीक आहे म्हटलं. आता अशा पद्धतीने मी सर्वच खारका फोडून घेत होते आणि खोबरं पण मी थोडंसं ओबडधोबड याच्यावरतीच असं कपड्यावरती ह्या ठेचून घेतलं आणि तो हार पण त्याच्यावरतीच असं मी वाटून घेणार होते. बा थोडंसं त्या त्याचे दोरा होता त्या हारांना मध्ये असतो तो तो गेला नाही पाहिजे, डायरेक्ट टाकलं तर दोरा जाईल म्हणून मग त्या साखरेचा हाराचाही मी असं फोडून इथे घेणार होते. आणि तेच असं सगळं हे बघा एवढं फोडून झालं. आता ही साखरेचा हारही असा मी फोडून घेणार आहे. अशा पद्धतीने म्हटलं चला त्यांच्या पोटामध्ये गेलं पाहिजे हार. आम्हाला तर एवढं लहानपणी हार खायचं, सणाला पाडव्याला जायचं, आजीने हार गळ्यात घातला की एवढं भारी वाटायचं. पण आत्ताच्या मुलांना हे कौतुक कुठे, कुठल्या सणवारांचं काहीच नाही. मुलं इतके आता गुंतून गेलेले आहेत अभ्यासात वगैरे, खेळणं किंवा असं हार पाडवा हे त्यांच्या काही लक्षात आता हल्ली आत्ताच्या मुलांच्या नाहीच. पण ठीक आहे, आपण काही करतो तर मुलांना दाखवायचं, शिकवायचं, असं नाही तरी असं त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. म्हणून मग म्हटलं चला असं खात नाही तर आपण त्याचं फोडून त्याचं का बनवू, सुंठवडा बनवू आणि मग त्यांना खायला देऊ असं ठरवलं. हे बघा मी अशा पद्धतीनं त्या दोऱ्यापासून सगळं असे साखरेचा हार पण वेगळा केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे एकत्र घेऊन आता मी वाटणार आहे. अशा पद्धतीने मी दोन हार हे घेतले आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये मी थोडेसे बदाम आणि काजूही टाकले होते, ते तुम्हाला दाखवायचं विसरले. तर अशा पद्धतीनं सर्वच एकत्र छान करून आपलं हे सुंठवडा तयार झालेला आहे. तर कशा का खाईना पण पोटात त्यांच्या <laughs> जाईल म्हणून म्हटलं चला हा अट्टहास केला. तर अशा पद्धतीने सुंठवडाही बनवला, छान लागतो. मग ते खातात, असं वाटीत दिले की खाऊ खाऊन घेतात ते कशात पण. असं अशा पद्धतीने खरका फोडून खायला त्यांना कंटाळा येतो, खात नाहीत पोरी. आणि म्हणून म्हटलं चला हे आयडिया बनवली. तर ही माझी ट्रिक कशी वाटली? आणि अशा पद्धतीच्या आयडियाने आपण मुलांना जे जे काही खात नाही त्यांना कशा ना कशा पद्धतीने कशा दुसऱ्या स्वरूपात त्यांना आपण खाऊ घालण्याचा प्रयत्न करायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.